नमस्कार, मी Dr samadhan Kale, Dr samadhan Kale या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आजचा विषय आहे कमी करूया कोलेस्ट्रॉल. आधुनिक जीवनशैली ही सध्या संपूर्ण समाजामध्ये वेगवेगळ्या आजारांना वाव देत आहे. तरुण पिढी रोज नव्या नव्या समस्यांशी झुंज देत आहे. त्यांच्यामध्ये एक सगळ्यात कॉमन त्रास दिसतोय तो म्हणजे कोलेस्ट्रॉल वाढणे. हा कोलेस्ट्रॉल खरं तर शरीराच्या चयापचय क्रियेतला एक खूप महत्त्वाचा भागीदार असतो, पण याची पातळी सामान्यपेक्षा जर का जास्त प्रमाणात वाढली तर ते शरीरात कुठेतरी चूक होत आहे याचे द्योतक असते. पण सध्या चूक होते सांगणारा दूत आहे, यालाच गोळी मारून संपवलं जात आहे. कोलेस्ट्रॉल वाढला म्हणजे हृदयरोग होणारच अशा प्रकारचा समाजामध्ये सगळीकडे पसरलेला दिसतो. कोलेस्ट्रॉलची सामान्य पातळी 200 पर्यंत चालते असं माहीत असून सुद्धा 200 ते 205 कोलेस्ट्रॉल झाला की लोकांची रात्रीची झोप नाहीशी होते आणि मग कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी लोकांचा प्रयत्न सुरू होतो. त्याकरता गोळ्या घेणे, संपूर्णपणे तेल, तूप इत्यादीवर बंधन घालणे व ते कोलेस्ट्रॉल जितकं कमी असेल तितकं चांगलं अशा प्रकारचं समजूत सुद्धा समाजामध्ये दिसते. आयुर्वेदामध्ये दिनचर्येचे पालन व्यवस्थित न केल्यामुळे किंवा चुकीचा आहार घेतल्यामुळे, अग्नीच्या दोषामुळे बऱ्याचदा अन्नाचं पचन व्यवस्थित होत नाही. हे अन्नाचं पचन व्यवस्थित न झाल्यामुळे शरीरात आम उत्पन्न होतो असं सांगितलेले आहे. अगदी सोप्या भाषेत समजायचं म्हटलं तर अन्न खाल्ल्यानंतर त्याचं पचन व्यवस्थित होऊन त्याचा काही भाग शक्तीत रूपांतर होतो व काही न पचलेला भाग हा मल स्वरूपामध्ये शरीरात फिरत राहतो आणि त्याला आपण अशी आम ही संकल्पना दिलेली आहे. हा आमच कदाचित आजच्या काळातला कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड वगैरे असण्याची शक्यता दिसते. आयुर्वेदाप्रमाणे हा आम शरीरात निर्माण झाला की शरीरात वेगवेगळ्या प्रकारचे रोग होताना दिसतात. तसेच यामुळे अंगामध्ये जडत्व म्हणजे जडपणा आल्यासारखे वाटते, शरीरातलं सगळं चलनवलन बाधित होतं, ताकद कमी होते, आळस वाढतो, उत्साह राहत नाही, मलप्रवृत्ती म्हणजे संडास साफ होणे न होणे, वारंवार पोटाच्या तक्रारी जाणवणे, पचन व्यवस्थित न होणे, ॲसिडिटी वाढणे, अन्नात वासना राहत नाही म्हणजे भूक लागत नाही किंवा जास्त भूक लागणे, सतत तोंड कडू वाटणे, तोंडाला चव नसणे, साधारणपणे अशीच लक्षणे आपल्याला कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड वाढलेल्या व्यक्तीमध्ये सुद्धा दिसून येतात. आम शरीरामध्ये उत्पन्न झाला की सर्वप्रथम काळजी घ्यावी लागते ती म्हणजे पचनाची. शरीरात अग्नी जर व्यवस्थित कार्य करत असेल तर हे सगळे त्रास कमी व्हायला मदत मिळते. याच्याकरता आपण आज काही उपाय बघूया. सर्वप्रथम अग्नीच्या संवर्धनाकरता सकाळी उठल्यावरती अनुशापोटी व तसेच आहार घेताना सुद्धा गरम किंवा कोमट पाणी पिणे उत्तम आहे. फार गार पाणी, कार्बोहायड्रेट पेय घेणे किंवा फार जास्त प्रमाणात बर्फ घालून पाणी पिणे किंवा ड्रिंक्स घेणे हे अग्निकरता घातक ठरू शकते. शनिवारी रविवारी सुट्टी आहे म्हणून रात्रीचे जागरण करणं, धूम्रपान करणं, मद्यपान करणं हे सुद्धा या अपचनाला कारणीभूत ठरू शकतं. या उलट त्याच्या जागी सुट्टीच्या रात्री 10 मिली कॅस्टर ऑइल म्हणजे एरंड तेल हर्बल टी सोबत घेतल्याने हे अपचन कमी व्हायला मदत मिळू शकते. दुसरं, आहाराची काळजी घेणं हे कोलेस्ट्रॉलला आटोक्यात ठेवण्याकरता अत्यंत महत्त्वाचं आहे. जेवढी भूक असेल तेवढेच आहार घेणे व सुपाच्य असलेले जेवण घेणे उत्तम. आंबवलेले, तळलेले, फार जास्त तिखट, तेलकट, चमचमीत अन्न खाणे किंवा पिझ्झा, बर्गर, नान ब्रेड तसेच डीप फ्रोझन किंवा प्रिझर्वेटिव्ह घातलेले अन्न खाणे हे सगळे कोलेस्ट्रॉल वाढवायला कारणीभूत ठरू शकतात. शक्यतोवर या चुका करू नयेत, पण कधी काही कारणामुळे हे अपरिहार्य असेल तर पचनाच्या मदतीच्या दृष्टीने संतुलन असे आहार घ्या, पाचक वटीच्या गोळ्या घ्या किंवा जेवणापूर्वी तुम्ही जर सॅलडचा वापर केला किंवा फायबरयुक्त आहार जर तुम्ही घेतला तर अन्नपचनाला मदत करू शकेल. रात्रीचे जेवण शक्यतो उशिरा घेऊ नये. शक्य ज्याला 7 ते 7:30 पर्यंत डिनर घेणे उत्तम आहे. आहारात काही गोष्टी आवर्जून ठेवाव्यात जेणेकरून आपल्याला अन्नपचनावर तसेच कोलेस्ट्रॉल कमी करण्यास सुद्धा उपयोग होऊ शकेल. पहिला घटक आहे मध. मध एकूणच आपल्या आरोग्याकरता उत्तम असतो. मध हे उत्तम अँटीऑक्सिडंट आहे. सकाळी उठल्यावर 1 कप कोमट पाण्यामध्ये 1 चमचा मध व थोडेसे लिंबाचा रस घालून अनुशापोटी पेल्याने शरीरातील फॅट्सचे चयापचय व्यवस्थित व्हायला मदत मिळते.
लसूण. लसूण हा अग्निवृद्धी करतो, तसंच त्यामध्ये असलेले सल्फर हा शरीरातल्या रक्तसंवहन म्हणजे ब्लड सर्क्युलेशनला मदत करतो, तसेच कोलेस्ट्रॉल सुद्धा कमी करायला मदत करतो असा अनेकांचा अनुभव आहे. चालत असल्यास सकाळी अनुशापोटी एक लसणाची पाकळी थोडंसं सैंधव मीठ घालून बारीक चावून खाल्लेली उत्तम आहे. तसं करणं शक्य नसल्यास डाळीमध्ये, रसामध्ये, भाज्यांच्या रसामध्ये, सूप, पिझ्झा इत्यादीमध्ये लसणाचा वापर करता येऊ शकतो. घरी बनवलेले लसूण खोबऱ्याची चटणी सुद्धा अधूनमधून खाल्ल्यास कोलेस्ट्रॉलच्या पचनमध्ये मदत होऊ शकते. लसूण खाल्ल्यामुळे काही लोकांना शरीरात उष्णतेचा त्रास जाणवू शकतो. अशा लोकांनी लसूण बरोबरच प्रवाळ मोतीच्या गोळ्या नियमितपणे घेतल्या तरी सुद्धा जास्त फायदा होऊ शकतो. लसूण शिरपाक करून घ्या. आठवड्यातून एकदा दोनदा 4-5 लसणाच्या कळ्या घेऊन त्या वाटून व त्याचा कल्क साधारणपणे 200 मिली पाण्यामध्ये उकळत ठेवा. त्यामध्ये 50 मिली दूध घालावं, सतत ढवळत राहावं. संपूर्ण पाणी बाष्पीकृत झाल्यानंतर त्याला गाळून घ्यावं. यामध्ये चवीपुरती साखर घालून ते सेवन करावं. पुढील घटक आहे मेथी. मेथीच्या बिया किंचित उष्ण असतात. शरीरामध्ये अग्निसंवर्धन म्हणजे वाढवण्याची मदत करतात. त्याचबरोबर कोलेस्ट्रॉलच्या पचन सुद्धा मदत करतात. रात्री पाव चमचा मेथीच्या बिया अर्ध्या वाटी पाण्यात भिजू घालाव्यात. दुसऱ्या दिवशी सकाळी गाळून ते पाणी पिऊन टाकावं. भिजलेल्या मेथीच्या बिया मोड यायला ठेवावं. मोड आल्यानंतर त्यांना भाजी किंवा आमटीच्या फोडणीमध्ये वापरलेले उत्तम, किंवा मेथीच्या बियांची वाटून पेस्ट करावी आणि ती भाजी किंवा आमटी करताना त्यामध्ये मसाल्यामध्ये वापरलेली चांगली. तसेच आपल्या रोजच्या स्वयंपाकामध्ये वापरल्या जाणाऱ्या मसाल्यापैकी हळद, धने, आलं, दालचिनी, हिंग याचाही वापर केल्यास पचन सुधारायला मदत मिळते. फ्लॅक्स सीड. सध्याच्या काळात फ्लॅक्स सीड अर्थात जवसाच्या बिया या खूप प्रसिद्ध आहेत. आपल्या पारंपरिक जेवणामध्ये जवसाची चटणी ही नियमित खाण्याचा प्रकार आपल्याकडे पूर्वापार आहे. जवसाची चटणी करून खाल्ली तर उत्तमच, किंवा भाजलेल्या जवसाच्या बिया या नुसत्या चावून चावून खाल्ल्या तरीही चालू शकतं, किंवा त्याची पूड करून ठेवल्यास त्याचाही वापर आपल्या भाजी आमटी यामध्ये करता येऊ शकतो. कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड वाढले की सगळ्यात पहिले बंद केलं जातं ते म्हणजे तूप आणि तेल. पण आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेलं साजूक तूप म्हणजे दूध व्यवस्थित तापवून त्याची साय काढून विरजण लावून दही घुसळून लोण्यापासून जे तूप बनवलं जातं ते घेणं सर्वात उत्तम.
दिनचर्येमध्ये आहाराबरोबरच व्यायामालाही तेवढेच महत्त्व दिले गेलेलं आहे. शरीरातील अग्नी जर व्यवस्थित कार्य करावे अशी इच्छा असेल तर व्यायामाला पर्याय नाही. रोज न चुकता कमीत कमी 35 मिनिटे चालणे, तसेच 4 ते 5 सूर्य नमस्कार घालणे व जमेल तेवढे योगासनं करणे हे अत्यंत महत्त्वाचं असतं. सकाळच्या वेळेला साधारणपणे 10 मिनिटे प्राणायाम, दीर्घ श्वसन, भस्त्रिका, संतुलन क्रिया, योग हेही करणं उत्तम ठरेल. एकूणच फक्त गोळ्या घेऊन कोलेस्ट्रॉल किंवा ट्रायग्लिसराईडवर नियंत्रण ठेवण्यापेक्षा स्वतःची जीवनशैली जर का आपण सुधारली तर कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड नव्हे, सगळ्याच प्रकारचे रोग कमी व्हायला आपल्याला मदत मिळू शकेल. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. धन्यवाद.